वणी शहरात कचऱ्याचे साम्राज्य, ग्रामपंचायत व आरोग्य विभागाचे दुर्लक्ष. वणी शहरातील अनेक भागात ग्रामपंचायतकडून सफाई होत नसल्याने बऱ्याच ठिकाणी घाणीचे साम्राज्य वाढले आहे. तसेच काही भागात या कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे परिसरातील लोकांचे आरोग्य धोक्यात आले. शहरातील काही मोकळ्या जागा हे उकिरडे बनले आहेत. अनेक ठिकाणी घाणीचे ढीग साचले असून आजूबाजूच्या लोकांना त्याचा त्रास होत असून त्याविरोधात अर्जही दिला आहे. ग्रामपंचायत यंत्रणा व आरोग्य विभाग निद्रिस्त असल्याचे दिसून येत आहे. माझी वसुंधरा व हागणदारीमुक्त ही योजना वणी शहरात राबवण्यात येत असून स्वच्छतेचे महत्त्व का नाही. तसेच काही ठिकाणी उघड्यावर शौचास जाणे अजून बंद नाही. शिवाय माझी वसुंधरा अंतर्गत फक्त भिंतीवर चित्र काढून थांबले आहे. भिंतीवर रेखाटलेले चित्र सत्यात उतरणे अपेक्षित असताना शहरातील स्वच्छतेकडे दुर्लक्ष करण्यात येते. शहरात रोज कचरा गोळा करण्यासाठी घंटागाड्या फिरत असून ठराविक भागातील घाण कचरा गोळा करण्यासाठी वापर होत आहे. डॉक्टर आंबेडकर नगरच्या लागून असलेल्या पिंपळगाव रस्त्याच्या बाजूला घाणीचे ढीग साचले आहेत. तसेच या परिसरात मोठ्या दुर्गंधी वाढत आहे. संसर्गजन्य रोगाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी स्वच्छता केली जाते, परंतु वणी शहरातील चित्र वेगळेच दिसून येत आहे. डॉक्टर आंबेडकर चौक, कुंभार गल्ली, देवी मंदिर रस्ता, आदर्श शाळेजवळ मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य वाढत आहे. ठराविक भागात स्वच्छ करतात, इतर भागात दुर्लक्ष होत आहे. ग्रामपंचायतला प्रशासन स्वच्छतेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे आजारांना निमंत्रण देणे आहे. शहरातील आरोग्याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्र पांडाणे अंतर्गत जबाबदारी असून आरोग्य कर्मचारी देखरेख करत नाहीत. वणी शहरात वाढत असलेल्या कचरा घाणीमुळे शहरातील जनतेच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असून अनेक आजारांना निमंत्रण आहे. ग्रामपंचायत अधिकारी यांनी गंभीर दखल घेणे अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.